Welcome to Sai Court, a project by Jai Developers. इथे आहेत two and three B H K spacious flats, नाशिकचे सुप्रसिद्ध मारुती वेफर्स पासून अगदी शंभर मीटरच्या अंतरावर. भरपूर नॅचरल सनलाईट, प्रॉपर व्हेंटिलेशन, सुरक्षित आणि फॅमिलियर वातावरण. ह्या प्रोजेक्टमध्ये असणार आहे टॉप क्लास अमेनिटीज. इथे आहे डबल प्लॅटफॉर्म किचन, आकर्षित एलिव्हेशन आणि मजबूत बांधकाम असलेलं हे घर आहे. स्पॉट बुकिंग्सवर असणार आहेत खास ऑफर्स. तर लवकरात लवकर कॉल करा आणि आपली फ्री साईट व्हिजिट बुक करा. धन्यवाद.
देवळाली कॅम्पला विद्यार्थी गुणगौरव पुरस्कार संपन्न. सिंधी नाटक I love you चा यशस्वी प्रयोग. पूज्य सिंधी पंचायत तर्फे सिंधी गुणगौरव विद्यार्थी पुरस्कार संपन्न झाले. देवळाली कॅम्प येथील शंकर एज्युकेशन सोसायटीची सुभाष गुजर हायस्कूल येथे गुणगौरव पुरस्कार सोमवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी सायंकाळी संपन्न झाले. विद्यार्थी गुणगौरव पुरस्कार म्हणजे शैक्षणिक गुणवत्तेचा आणि प्रगतीचा उत्सव असतो. या सोहळ्यामुळे विद्यार्थ्यांचा उत्साह वाढतो. यावेळी कार्यक्रमाचे मुख्य अतिथी देवळाली camp air commanding officer captain Manish Dialani होते. यावेळी विशेष आकर्षण जुली तेजवानी यांनी दिग्दर्शित केलेल्या I love you या सिंधी हास्य नाटकाचा यशस्वी प्रयोग करण्यात आले. उपस्थित प्रेक्षकांनी हास्य आनंद अनुभवला. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून भगवान पूज्य झुलेलाल यांची आरती करण्यात आली. पूज्य सिंधी पंचायतीचे अध्यक्ष रतन चावला यांच्या हस्ते कॅप्टन मनीष दियालानी आणि आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. सत्कारानंतर नाटकाला सुरुवात झाली. प्रेक्षकांनी नाटकाचा प्रयोग संपन्न झाल्यानंतर बक्षीस वितरण कार्यक्रमात सिंधी समाजात C A, advocate, M B A पदवीधर तसेच दहावी बारावी परीक्षेत पंच्याहत्तरहून अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. विद्यार्थी गुणगौरव पुरस्कार झुलेलाल नागरी सहकारी पतसंस्थेतर्फे प्रायोजित करण्यात आले होते. सिंधी समाजातील उत्तीर्ण झालेल्या अठ्ठ्याहत्तर विद्यार्थ्यांना यंदा पुरस्काराचा मान मिळाला. पूज्य सिंधी पंचायततर्फे विद्यार्थी गुणगौरव पुरस्कार सह वर्षभरात सिंधी प्रीमियर लीग आदी खेळांचे आयोजन तसेच दरवर्षी शिवरात्री, टाकेद यात्रा, हरिद्वार, अमृतसर, वैष्णोदेवी, काश्मीर, लडाख आदी ठिकाणी धार्मिक यात्रेचे आयोजन करण्यात येते, अशी माहिती पूज्य सिंधी पंचायतीचे अध्यक्ष तसेच सुभाष स्कूलचे सरचिटणीस रतन चावला यांनी दिली. दृष्टी फतनानी यांनी प्रास्ताविक मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन हिरो रिजवानी यांनी केले. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी शैक्षणिक ध्येय कसे गाठावे याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी मुख्य अतिथी म्हणून air commanding officer captain Manish Dialani उपस्थित होते. प्रमुख पाहुणे वसंत गुरानानी, हेमंत वजिरानी, भगवान मोटवानी, नरेश कुकरेजा, किशन अडवाणी, वासुदेव ललवाणी, किशन परमानी, अमित तानी, सेवक दर्डा, कन्हैयालाल मखीजा होते. विद्यार्थी गुणगौरव पुरस्कार कार्यक्रमासाठी हिरो रिजवानी, सुनील चावला, राजू नागदेव, मनोहर मखीजा, मनोहर कृष्णानी, कन्हैयालाल आहुजा, टिकम केवलानी, देवा सचदेव, जयाराम चावला, नवीन केवलानी, अमित रोहिरा आदींनी परिश्रम घेतले.
जय झूलेलाल.
On the outset, I thank the Pooj Samaj to organizing such a wonderful program in felicitating wonderful Sindhi students to who have done so well and made the complete Sindhi community so proud. On behalf of all of us, I wish them more and more success in future endeavors, future life. Jai Jhulelal और जय हिंद.
पूज्य सिंधी पंचायत देवलाली अॼु जे हिन ब्रिलियंट सिंधी स्टूडेंट ऐं असांजी भेण जूली तेजवानी, हिननि सभिनी जो शुक्र थी वञे। ऐं असांजे प्रोग्राम में अॼु जेके बि असांजा महिमान आया, असांजा कैप्टन दहलानी, असांजा आडवाणी जी, कालानी जी, असांजा गर्ग, असांजा महबूबानी, असांजे शंकर एजुकेशन सोसाइटी जा अध्यक्ष तीरथ जी, असांजा चेयरमैन नवीन जी ऐं पूज सिंधी पंचायत झूलेलाल बैंक जा जेके बानीगार असांजा मोटानी अंकल, वज़ीरानी अंकल, रितिका कालानी दीदी, मां हिननि सभिनी जो शुक्र शुक्रानो थो कयां, छो जो हिननि जे हिम्मत खां सवाइ मां अॻियां वधी नथो सघां। One can not do anything, but जॾहिं सॼो सर्कल हूंदो आहे त हिन सां सभु ॻाल्हियूं थींदियूं आहिनि। ऐं सभिनी खां वॾी ॻाल्हि, असांखे असांजी सिंधियत बचाइणी आहे, असांजे ॿारनि ते असांजी सिंधी भाषा पहुचे, इहो असांजो सभिनी खां वॾो मोटो आहे। जय झूलेलाल।
अॼु अठी सैप्टेम्बर ॿ हज़ार पंजवीह पूज सिंधी पंचायत रतन चावला भैया पारां हिकु कार्यक्रम रखियो वियो, जंहिंमें ब्रिलियंट स्टूडेंट्स खे फेलिसिटेट कयो वियो। ऐं इन ॻाल्हि जी चवण जी ज़रूरत ज़रूरु आहे त भले कार्यक्रम फेलिसिटेशन जो हुयो, पर पोइ बि ही पंहिंजी सिंधियत खे न विसारिया। इन सां गॾोगॾु हिन हिकिड़ो सिंधी कार्यक्रम रखियो, असांजो सिंधु सखा संगम जो कॉमेडी नाटक, जंहिंजो नालो हो I love you. ऐं मूंखे उम्मीद आहे त इहो नाटक सभिनी खे ॾाढो पसंदि आयो आहे। इहो नाटक ई अहिड़ो आहे, सभिनी खे पसंदि ईंदो। पर हिकु ॻाल्हि जेका मां चवणु चाहींदसि, नाटक दर्शकनि ताईं तॾहिं पहुचंदो आहे जॾहिं सुठा ऑर्गेनाइज़र्स हूंदा आहिनि ऐं सिंधी रंगमंच जा चाहक हूंदा आहिनि, वरना असांजी काई वैल्यू ई न आहे। कलाकार तॾहिं आहे जॾहिं ऑर्गेनाइज़र्स आहिनि ऐं दर्शक आहिनि। त असांखे एवरी टाइम रतन चावला भैया कुझु बि न कहिड़ो कंदव, ही कंदासीं, हलिया अचो। त हिकु पंहिंजो पंहिंजाइप जो जेको फील मिलंदो आहे न की नई प्रोडक्शन अची वई आहे असांजी, सभ खां पहिरीं देवलाली में असांजो शो फिक्स थियणो ई थियणो आहे। त इहा ॻाल्हि मतिलबु असांजे कलाकारनि जे लाइ हिकु सुठी गर्व वारी ॻाल्हि आहे। मां शुक्राना मञींदसि पूज सिंधी पंचायत जा ऐं रतन चावला भैया जा ऐं हिननि जी सॼी टीम जा, सॼी टीम जेका बि अथनि सभु सुठा चाहक, सभु सुठा सपोर्टर्स ऐं कलाकारनि जो आदर भाव करण वारा आहिनि। त महिरबानी, शुक्राना।
मां सॼे ॿारनि खे हा जय झूलेलाल. सॼे सिंधी समाज जे तरफ़ां मां सॼे ॿार सभिनी ॿारनि खे सभिनी खे वाधायूं थो ॾियां ऐं अहिड़ा प्रोग्राम असांजे रतन चावला जीअं कनि था, इहे कंदा रहनि. असां सभिनी सिंधी समाज लाइ जाम सुठो आहे. Wish them all the best.
जय झूलेलाल. ॾाढी ख़ुशीअ जी ॻाल्हि आहे, अॼु देवलाली कैंप में असांजे भाउ रतन चावला जेको प्रोग्राम रखियो, सिंधी प्रोग्राम, उल्हासनगर मां आयल जूली, ॾाढो बढ़िया प्रोग्राम हो. ॿारनि खे जंहिं जंहिं ॿार हिते मां पहिरियों दफ़ो ॾिठो आहे की सिंधी समाज में ninety nine point sixty ninety six point five percent बि उन्हनि खई आहे. मां वाधायूं थो ॾियां हिन स्कूल खे, रतन चावला जी खे. Thank you, वाधायूं.